नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर हे शहर आपल्या इतिहास, मंदिर आणि परंपरेसाठी ओळखलं जातं. पण या शहरात काही अशी ठिकाणं आहेत जिथं आजही लोक काहीतरी अघटित घडतंय असं सांगतात. आज आपण जाणून घेणार आहोत कोल्हापुरातील अशाच काही भुताटकी आणि रहस्यमय ठिकाणांबद्दल, जिथं भीतीची छाया आजही जाणवते. चला तर मग सुरू करूया हा थरारक आणि रहस्यमय प्रवास. नंबर एक, पन्हाळा किल्ला. कोल्हापूरपासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावर वसलेला पन्हाळा किल्ला हा केवळ ऐतिहासिक स्थळ नसून एक भुताटकी जागा म्हणूनही ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, ताराबाईंचे वास्तव्य आणि सिद्धनाथ मंदिरामुळे हा किल्ला खूप प्रसिद्ध आहे. मात्र इथं रात्रीच्या वेळी विचित्र आवाज, कुणाचे तरी चालण्याचे पावलांचे आवाज आणि अंधारात उमटणारे अस्पष्ट आकार पाहिल्याचे अनेक पर्यटकांनी सांगितले आहे. गडावर काही भाग इतका शांत आणि गूढ वाटतो की तिथं कोणी आहे की नाही याची शंका सतत येत राहते. नंबर दोन, नरसोबाच्या वाडीजवळील स्मशानभूमी. पवित्र कृष्णा पंचगंगा संगमावर असलेली नरसोबाची वाडी ही धार्मिकदृष्ट्या महत्त्वाची जागा आहे. मात्र इथल्या जुन्या स्मशानभूमीबद्दल स्थानिकांच्या काही विचित्र कहाण्या आहेत. रात्रीच्या वेळी तिथं वटवाघळांची किंकाळी, विचित्र गंध आणि अज्ञात हसण्याचे आवाज ऐकू येतात. अनेकांनी सांगितलंय की तिथं रात्री कोणी बसलेलं दिसतं, पण जवळ गेल्यावर तिथं कोणीच नसतं. यामुळे स्थानिक लोक अजूनही रात्रीच्या वेळी त्या भागात जाणं टाळतात. नंबर तीन, ज्योतिबा डोंगर. ज्योतिबा मंदिर हे हजारो भक्तांचं श्रद्धास्थान असलं तरी मंदिर परिसरातील काही मागील डोंगर उतारांवर आणि निर्जन भागांमध्ये काही गूढ घटनांच्या कहाण्या प्रसिद्ध आहेत. रात्रीच्या वेळेस या भागात कुत्र्यांचे आकडे वळणारे भुंकणे, अनोळखी सावल्या आणि काहींनी तर शुभ्र वस्त्रातील आकृती देखील पाहिल्याचं सांगितलं आहे. विशेषतः यात्रेच्या काळात लोकांनी रात्री डोंगर उतरण्याच्या वेळी काही विचित्र अनुभूती घेतल्याचं सांगितलं आहे.
नंबर चार, भुदरगड किल्ला. कोल्हापूरपासून दूरवर असलेला आणि गर्द जंगलांनी वेढलेला भुदरगड किल्ला इतिहास प्रसिद्ध असला तरी इथं काही विचित्र दंतकथा देखील आहेत. स्थानिक गावकरी सांगतात की रात्री किल्ल्यावर कोणीतरी तलवार चालवत असल्याचा आवाज येतो. काही पर्यटकांनी तर तंबू लावून राहिल्यावर रात्री दरवाजे आपोआप उघडणे, बंद होणे, थंडगार वारे आणि अंधारातून कोणीतरी शब्दहीन आवाज करत असल्याचा अनुभव घेतलाय. नंबर पाच, कनेरी मठाजवळील गडद झाडीचा भाग. कनेरी मठ हा एक धार्मिक व सांस्कृतिक केंद्र असला तरी त्याच्या मागे असलेल्या झाडीमध्ये रात्रीच्या वेळी अनेक अजब गोष्टी घडल्याचं म्हटलं जातं. इथे रात्री फिरायला गेलेल्या काही लोकांनी गोंगाट न करता चालणाऱ्या सावल्या पाहिल्याचं सांगितलं आहे. अनेक वेळा कुत्री त्या भागात जाऊन घाबरतात, जोरजोरात भुंकतात आणि नंतर शांत होतात. काही जण तर अचानक अंगात थंडी भरल्याचा अनुभव सांगतात, जणू कोणीतरी आसपास आहे. नंबर सहा, गगनबावडा घाट. कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेल्या गगनबावडा घाटात अनेक वाहन चालकांनी रात्रीच्या वेळी विचित्र गोष्टी पाहिल्या आहेत. या घनदाट जंगलांनी वेढलेल्या घाटात धुके आणि अंधार यामध्ये काहींना भूतासारखी आकृती रस्ता पार करताना दिसल्याचा अनुभव आला आहे. घाटातील वळणावर एखादी बाई दिसते आणि जवळ गेल्यावर गायब होते, अशी कथा इथे वारंवार ऐकायला मिळते. यामुळे अनेक वाहनचालक या भागात रात्री एकटे जायला घाबरतात. नंबर सात, हिसारखेडे गाव. कोल्हापूरजवळचंच हे एक लहानसं गाव, पण इथं असलेल्या एका जुन्या वाड्यामुळे हे गाव प्रसिद्ध आहे. या वाड्याबद्दल म्हणतात की तिथं पूर्वी एक कुटुंब रातोरात गायब झालं आणि आजही त्या वाड्यात कोणी राहत नाही. गावकरी सांगतात की रात्रीच्या वेळी त्या वाड्यातून बाईचं रडणं, झाडांना कोणीतरी हलवतंय असं आवाज येतात. काहींनी तर वाड्यात रात्री दिवा लागलेला पाहिलाय, पण वाडा तर कायम बंद असतो.
नंबर आठ, रंकाळा तलाव. कोल्हापूरचं सौंदर्य आणि शांतीचं प्रतीक असलेला रंकाळा तलाव सायंकाळी अतिशय सुंदर वाटतो. पण रात्रीच्या वेळेस विशेषतः अंधाऱ्या वळणाजवळ काही विचित्र अनुभव अनेकांनी घेतलेत. स्थानिक लोक म्हणतात की तलावाच्या काही भागात एखादी स्त्री उभी असलेली दिसते, पण तिचा चेहरा स्पष्ट दिसत नाही. अचानक अंधुक प्रकाश पडतो आणि ती गायब होते. काही तर तलावात पाय ओढल्या गेल्याचा अनुभव सांगतात, जणू कुणीतरी पाण्यातून त्यांना आत खेचतंय. नंबर नऊ, ताराबाई पार्क परिसरातील जुनी इमारत. ताराबाई पार्क हा कोल्हापूरमधील एक प्रतिष्ठित आणि शांत परिसर आहे. पण या भागात एक जुनी ओसाड इमारत आहे, जिथं स्थानिक लोक काही विचित्र घटना घडल्याचे मानतात. अनेकांनी तिथे रात्री हलणारे पडदे, वाऱ्याशिवाय उघडणारी दारे आणि अचानक उजळणारे बल्ब पाहिल्याचं सांगत आहेत. ही इमारत अनेक वर्षांपासून रिकामी असून सुद्धा इथून रात्री विचित्र आवाज येतात, असा इथल्या लोकांचा अनुभव आहे. नंबर दहा, सिद्धगिरी म्युझियमच्या मागचं जंगल. सिद्धगिरी मठाचं म्युझियम खूप सुंदर आणि ऐतिहासिक आहे. पण त्याच्या मागच्या बाजूला असलेल्या जंगलात रात्रीच्या वेळी काही रहस्यमय हालचाली झाल्याचं अनेकांनी पाहिलंय. तिथं रात्री काही विचित्र आकृत्या फिरताना दिसतात. कोणताही वारा नसताना झाडांची हालचाल होताना दिसते आणि एक विचित्र शांतता पसरते, जणू हे जंगल तुम्हाला न्याहाळतंय. काही वेळा तिथं मोबाईल नेटवर्क पूर्णपणे बंद पडतं, जे यंत्रणांना समजण्यापलीकडचं आहे. तर मित्रांनो, ही होती माहिती कोल्हापुरातील काही अशा जागांची जिथं विचित्र गोष्टी घडल्याच्या कहाण्या सांगितल्या जातात. यातील काही गोष्टी खऱ्या असतील तर काही अफवा, पण या जागांचं गूढ आजही लोकांना विचार करायला लावतं. तुमचाही असा काही अनुभव असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमचं चॅनल अकस्मात मराठी हॉरर स्टोरीला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि सावध राहा. धन्यवाद.